हिंदू समाजाच्या पूज्य भगवान श्री झुलेलाल यांच्या विरोधात छत्तीसगड क्रांतीसेना अध्यक्ष व जोहर छत्तीसगड पक्षाचे प्रमुख अमित बघेल यांनी केलेल्या वक्तव्याचा संपूर्ण सिंधी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने समाजामध्ये तीव्र नाराजीचे वातावरण निर्माण झाले असून तीव्र निषेध व्यक्त करून शिरपूर येथील श्री झुलेलाल सिंधी सेवा मंडळातर्फे तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाकडे निवेदन देण्यात आले आहे. देशातील छत्तीसगड क्रांतीसेना अध्यक्ष व जोहर छत्तीसगड पक्षाचे प्रमुख अमित बघेल यांनी केलेले वक्तव्य धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत अवमानकारक आहे. कोणत्याही व्यक्तीला इतर धर्म किंवा समाजाविषयी अपमानास्पद वक्तव्य करण्याचा अधिकार नाही. अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे समाजात द्वेष निर्माण होऊन सामाजिक सौहार्द धोक्यात येते, जे भारतीय संविधानाच्या मूलभूत तत्वांच्या विरोधात आहे. त्यामुळे प्रशासनाकडे या प्रकरणी गंभीर दखल घेऊन अमित बघेल यांच्या विरोधात तात्काळ योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी सिंधी समाजाने केली आहे. तसेच समाजामध्ये शांतता आणि सौहार्द राखण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. यावेळी नरेश डेंबराणी अध्यक्ष, प्रताप शेठ धमानी, गिरधारीलाल भाषाणी, गुरुमुकादास हसवाणी, बबलू सिंधी तसेच मोठ्या प्रमाणावर सिंधी समाजाचे लोक निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
जे छत्तीसगडचे जे नेता आहेत त्यांनी भगवान झुलेलालच्या प्रती अ, प्रती आणि सिंधी समाजाचे अपशब्द वापरले, त्याच्यामुळे आम्ही खास पोलीस स्टेशन आमच्या सर्वांच्या मनोभावना दुखावल्या आहेत. त्यांच्या त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही अपेक्षा आहे आमची.
कोण आहेत ते बोलणारे?
हं?
अपशब्द बोलणारे का काय नाव आहे त्यांचं?
अमित बघेल, त्यांचे नाव अमित बघेल.
त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी यासाठी सिंधी समाज एकवटला आहे असं.
त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.